हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे रोट. सो आमच्याकडे पण रोट आहे, तर आम्हाला जायचं असतं मोठ्या काकांच्या घरी. गणपती बाप्पा मोरया. आम्हाला व्हायला गेले फोन. बर जा, आला वाहून देते. स्वामी समर्थ शिवाय नमस्तुभ्यं. गजानन महाराज की जय.
साई बाबा
साई बाबा की श्री स्वामी समर्थ. सुख करता दुखर्ता वार्ता विनाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची बुद्धी करावे ऐसे त्वरे अनाथासी अंबे नको विसरू भवसागरी सांग. मग कोणतं गाणं म्हणायचं असतं महादेवाला?
साक्षी काशी
हा नीट म्हण. काशी काशी म्हण.
काशी
सो गाईज, पूजा झालेली आहे छान. आणि शंभू, त्याचे आजोबा आणि त्याचे पप्पा तिघांना जेवायचंय. बाकी माझा आणि आईचा उपवास आहे. मुगाची डाळ केली आणि पोळ्या केल्या. तिघ जण जेवणारे आहेत, तिघांचा स्वयंपाक तयार आहे. माझ्या हत्तीची उशी मला खूप उपयोगात येते. बघा, सोळा नेसाचे साडी वगैरे घेतलेली आहे, लाया घेतल्या आहेत.
बाय आई बाय.
छोटा बाय. आपली थैली लटकवून घेतलेली आहे आणि चावी स्टॉल बांधते आणि जाते बाबा काकांकडे. आता आली आहे मी बाबांकडे. गोड साबुदाणा खायचा असतो आज, गोड साबुदाणा, दाण्याचा लाडू. आम्ही तिघ जण करणार आहोत फराळाचं. आणि इकडे या तिघांचे चालले जेवण. काय आज तुम्हाला मग जेवायला?
मुगाची डाळ, गंगाफळाची भाजी,
मी मुगाची डाळच केल्या.
पोळी.
लोणचं लिंबाचं, पोळी आहे.
हा पाहायचं नाही आज तिकडे.
पाना.
सांगतोय
पाहायचं नाही आहे आज, आपल्या समोर जे वाढलंय ते खायचं आहे.
गेलो
संध्याकाळी गोड खायचंय की नाही?
त्यांच्यापेक्षा आपली मजा गोड आवडते आपल्याला.
बस.
ना माझ्या सगळ्या मैत्रिणींना फ्रेंडशिप डेच्या आणि तुम्हाला सगळ्यांनाही फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. आता आमच्याकडे रोटाची पूजा मांडायची आम्हाला, त्यासाठी सगळं साहित्य सकाळीच आणून ठेवलेलं आहे. केळीचे खांब लावण्यासाठी स्टँड आणलेत, म्हणजे जे नेहमी याला बांधत होतो, सो अशोक काकांकडनं हे स्टँड आणलेत.
मला आहे ना.
या स्टँडमध्ये आता कसं लावायचं हे स्वप्नील दादा आपल्याला दाखवणार आहे. पिन काका की
जय.
जय. स्टँडमुळे आजचं एक काम सोपं होणार आहे आमचं.
हे असं घ्यायचं
असं उचलायचं आणि चौरंगाभोवती ठेवायचंय.
आणि असंच ठेवायचं.
मग लाल असू द्या.
निळ्याला
चमक काढले. हा ठीक आहे, वरलक्ष्मण कामात येईल. आंब्याचे पाच पानं लावले, विड्याचे लावले, देवीचं सगळं अलंकार काढलाय.
आंब्याचे पाच आहे, हे आंब्याचे पाच म्हणा.
हे देवीला परकर.
हम्म.
बाबा नारा बांधता आता कळसाला.
स्वप्नील हो म्हणाव.
काय हे सांगितलं.
आता
हा काजल करते
कमी कर थांब बेटा. त्यात भरले का खालच्या ह्याच्यात पाणी?
हा
हे देवघर. काकू एक मिनिट सका. विड्याचे पानं लाव का पहिले काजल?
किती झाले पाच पण हे पाच ते परत लावायचे बेटा. काजल पाच बोटं गंधाचे लावायचे. तू वाटे आणतो तुला गंध चालवायला. आणि स्वस्तिक
पाच.
आता कुठेही काढा.
हे ते काय सांगता बाबा. हा ध
स्वप्नीला झोप येते, मग ती बरोबर लक्षात ठेवते काजल.
झोपा. मग ती उलटी
इकडं इकडं दिसतंय का माझं स्वस्तिक?
स्वस्ती काय केलं ना?
परकर नाही घातला.
तुला म्हणे परकर घाल.
नाही हो. लावते देवीला.
परकर आपली
तू इकडे सरकवत आहे.
पाहिजे व्यवस्थित दिसेल.
मग खाऊन पिऊन आले ते
खंडेवर आपला नवीन हो मग चांगलं. चला एक पाणी भरपूर आहे,
आता.
हा आता लागेल, आता होईल.
देवाला पाण्याची कमी नाही आहे.
कानबाई देवी माता की जय.
हा झालं.
बसलं ना ती आहे मी आहे ती आता पुरण बिरण शिजवून सगळं तयार ठेवेल. पाहून घे बाबा
बा आता याला बरोबर.
आता देवीचे दागिने.
आला
आलं ते सगळं तू पाहून घे.
मग
का बोल आपलं काजल तू पाहून घे, बरोबर आहे का सगळं?
पक्क लागलं.
हे काय आहे ना सोनं?
यावेळेस घेर मस्त आला.
सगळं स्वप्नीलची आहे मेहनत. देव देतो बेटा फळ. करा फक्त तुम्ही हौशीने मनापासून. नाही या पिशवीत आहे काही काय काय सामान ते
हा हे बा.
याचं
सेट लावलेला आहे तो.
कानबाई चालनी गंगेवरी व माय चालनी गंगेवरी.
आधी आम्ही खांब ठेवून घेतले केळीचे आणि पूजा मांडणं चाललेली इकडे. हे दोन खांब नंतर ठेवू, जेव्हा आमचं सगळं होऊन जाईल तोपर्यंत आम्ही देवीला पण छान वस्त्र घालून घेतले
मस्त झालाय वगैरे.
झालं.
आणि सजवूनही घेतलंय.
हा झोपला का स्वप्न?
झोपला असेल.
म्हणत काजल तू म्हणायचा कानबाई रानबाई माता की जय.
की जय, की जय. कानबाई देवी माता की जय.
की जय.
सामून सरळ कर माझ्याकडे.
झाली हा देवाकडे कर. हा बस
बा बस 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 बा.
बरोबर आहे.
बाई देवी माता की जय.
काय नाटके ते.
घे, आंघोळ करून घे, हे करून घे. मग पाहून घे तुला मुनी आहे आणि पाहून घे देवी बरोबर बसली का, बरोबर डोक्यावर झालाय का.
हा
झोपतोय.
झोपा झोपा, झोपाची तयारी सुरू झाली आहे. वंदा काकूची पण झोपाची तयारी. मोठी काकू गुडप. इतकं गरम होतंय कारण आमच्या देवघरामध्ये पंखा नाही आणि हवा यायला बिलकुल जागा नाही. आता मला आधी हर हर गंगे करायचे आणि त्याच्यानंतर मग मी साडी नेसेल. भेटू आपण थोडा वेळात. ते काकूंचं हे खूप छान असतं. पुरणाला गूळ किती लागणार आहे, किती वाटीचे आपल्याला तांदूळ, म्हणजे त्याला आज खीर म्हणायची असते, ती करणार आहे. पुरणाची डाळ, आज गुळाचं पुरण असतं म्हणून व्यवस्थित गूळ, त्यानंतर तूप आणि नारळ करायला डाळ अगदी वाटून ठेवलेली असते. तसंच इकडे बा, भाजीसुद्धा चिरून ठेवली आहे भाजीत टाकायला, आलं किसून ठेवलंय, कोथिंबीर चिरून ठेवली आहे, सगळं धुवून धुवून ठेवतात. आंघोळ झाली आहे, साडी नेसून घेतली आणि आता सव्वा तीन झाले. तर आधी आता आपल्याला पुरण लावायचं आहे कारण पुरणाला वेळ लागतो. ती पूजा मांडली. आता आपल्याला आधी स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय पुन्हा रोटाची पूजा करता येत नाही. त्यामुळे आधी स्वयंपाक मग पूजा. नारळ त्याला छान वाफ येऊन गेली आहे. आता जरा त्याला पलटवते. कणिक भिजवायची आहे. कणकेमध्ये मीठ, तेल काहीच टाकायचे नाही, फक्त कणिक भिजवायची आहे. नारळ व्यवस्थित झाले. पुरण होतं एका ठिकाणी, एका ठिकाणी आता भाजीमध्ये सगळं टाकलं गेलेलं आहे. पुरण झालं आहे, भाजी झाली आहे. चहा प्रेमींचा चहा होतोय. चहा प्रेमी गायब झाले आपले आंघोळीला.
तू नेमक्या आंघोळ
चला उशीर होण्याच्या आत आता आधी रोट करून घ्यावेत.
स्वयंपाक करते.
माझा
रोज करते Kajal, हम्म वे करते.
रोट रोट दिवे.
हा
सगळं झालं, फक्त आता आधी पुरणाचे रोट, त्यानंतर साधे रोट केले जातात.
अच्छा, कानबाईचं सजवलंय.
त्यांनी तर पाहिजे होती काय म्हणे कोणते म्हणे.
पुरणपोळीचे रोट झाले, आता साधे रोट आहे आमच्याकडे. पुरणाचे रोट झाले, आता साधे आहे का?
हो साधे रोट चालू.
सगळे कामं झालेत, स्वयंपाक झाला, आता पूजा राहिली फक्त. पूजा आई करणार आहे थोड्या वेळाने, कारण स्वयंपाक झाल्याशिवाय पूजा करता येत नाही. आणि बाहेर जरा मस्त हवा येते, म्हटलं आता जरा निवांत बसूया मस्त.
नमः.
इथे अक्षता आसनार्थे अक्षता दंडलम गायै नमो रसंच मे मृतंच मे आपंच मे शर्करा मिश्रित पयोधि पंचामृत स्नापयेत.
पाय धुवून ये, जा जा. चड्डी घातली आहे म्हणे नंगूबाई. नाही नाही, आल्या आल्या मस्ती सुरू झाली आहे. हे पाय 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 हे पाय. ए, असं नाही करायचं. अरे अन्न आणायचं आहे, चला स्वप्नील काका.
ए ए
थांब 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 बेटा.
चला.
आई कुठे करते आरती?
तो उंदीर इकडून तिकडून बरोबर बघतो टाइमपास. गाडीच्या नावाखाली चालला.
थांबा, दाखव ना नैवेद्य.
हो, आणि याला याला आजूबाजूला लावायचं बेटा.
चला हळदी कुंकू तिथे डबी आहे, थांब ती बा ती त्या पाटाच्या जवळ.
हो कल्पना वहिनी. निळी का?
हा ती ती हा पाच वेळा निरोप आला मला.
झालेलं नाहीये.
आता काय करू?
थांब बाई, माझा करून घे सगळं बस बस आता
लावलं उत्तरापोष तीन वेळा पाणी टाकू, पाणी फिरवलं
हो, थांबा बाबा.
सग याला सगळ्याला फिर हळूहळू बोलू. या रोटाच्या आपल्या याला मालाला थांबा जरा थोडस.
सगळ्यांना पाणी फिरवलं. ब्रह्मणे नमः. आम
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठेंदुराची, कंठी झळके मा.
पहिला.
हो, थांबा थांबा बाबा.
पहिली पंगत बसली आहे जेवायला. हे तिघ जण, तिघ भाऊ, त्यानंतर हे दोघं भाऊ, बाकीच्या ज्या बायका आहे त्यांचा पुढच्या पंक्तीत जेवण आहे.
सगळ्या लेडीज बसले जेवायला.
कल्पना वहिनी घरात तिला एवढं.
लेडीज सोबत शंभू, काजल, इकडे बाबा बसलेत, पप्पा बसलेत.
कामाची कमाई. हॅलो गाईज, कसे आहात? आमचं जेवण वगैरे, हॅलो गाईज म्हणतोय तो पण. आमचं जेवण वगैरे झालं, नमस्कार झालाय. आता आम्ही जातोय घरी. Thank you so much for watching. Babda, भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.